कार विद्यार्थी मित्रांनो आपण आज स्टँडर्ड डेटचा प्रॅक्टिस सेट ट्वेल्व्ह पॉईंट टू बघणार आहोत त्याचं फर्स्ट एक्झाम्पल आहे मदर इज ट्वेंटी फाय इयर्स ओल्डर दॅन हर सन फाईन सन्स एज इफ आफ्टर एट इयर रेशो ऑफ सन एज टू मदर्स विल बी फोर बाय नाईन तर आईचं वय दिलं आहे ट्वेंटी फाय इयर्स ओल्डर हर सन तर त्यांचं एट म्हणजे आठ वर्षानंतरचा रेशो त्यांचा फोर बाय नाईन येतो तर आपल्याला त्यांचं एज फाइंड आउट करायचं आहे सनचं एज फाइंड आउट करायचं आहे ठीक आहे इथे येईल मग लेट द सन प्रेझेंट एज बी एक्स इयर मदर इज 25 फाय इयर ओल्डर दॅन हर सन ठीक आहे आता आपण त्या मुलाचं प्रेझेंट जे एज आहे ते आपण एक्स मानूया आणि मुलापेक्षा पंचवीस वर्षाने मोठी आहे देअर फॉर मदर प्रेझेंट एज इज एक्स प्लस ट्वेंटी फाय मुलाचं एक्स आणि तिचं प्लस ट्वेंटी फाय आहे म्हणून आपण इथे एक्स प्लस ट्वेंटी फाय घेतला इयर्स आफ्टर एट इयर सन एज विल b x plus 8 okay. year and mother age will be x plus 25 plus 8 हे दोघं समीकरण आपण एकत्र करून घेतले आता बघूया यांची प्लस करून इथे येईल इक्वल्स टू एक्स प्लस थर्टी थ्री फ्रॉम द गिवन कंडिशन इक्वल्स टू सन एज अपॉन मदर्स एज टू फोर अपॉन आताच्या कंडिशनला त्यांचा रेशो हा दिलाय बाय नाईन तर मग आपण इकडे घेऊया एक्स प्लस एट हे मुलाचं वय आहे आठ वर्षानंतरचं आणि हे आईचं वय ठीक आहे मग हे फोर बाय नाईन मग याच आपण काय करूया क्रॉस मल्टिप्लिकेशन घेऊया इथे येईल नाईन इंटू एक्स प्लस एट इक्वल्स टू फोर इन टू एक्स प्लस थर्टी थ्री इथे येईल मग नाईन इन टू एक्स नाईन एक्स नाईन इंटू एट प्लस सेवंटी टू इथे येईल फोर इन टू एक्स फोर एक्स प्लस फोर थ्री जा फोर इंटू थर्टी थ्री वन हंड्रेड थर्टी टू येतं ठीक आहे आता आपण हे व्हेरिएबल्स काय करूया एक साइडला घेऊन घेऊया ते नाईन एक्स, हाँ प्लस है एक्स प्लस है हा प्लस आहे इथे मायनस होईल फोर एक्स आणि हा आपला ॲज इट इज येईल आणि हा प्लस आहे हा मायनस होईल ठीक आहे आता आपण हे पुढे सॉल्व करून घेऊया आता इथे येईल नाईनमधून फोर गेले इथे येतात फाय एक्स इक्वल्स टू आता वन हंड्रेड थर्टी टूमधून सेवंटी टू गेल्यावर इथे येतात सिक्स्टी मग डिवाईड आता इथे येईल डिवाईड बाय फाय ऑन बोथ साईड ठीक आहे मग इथे येईल आपलं फाय एक्स अपॉइंट फाय इक्वल टू सिक्स्टी अपॉईंट फाय हे दोघं कट होऊन जातील येईल फाय वन जा फाय फाय वन जा फाय इथे परत वन येतो फाय टू जा टेन ठीक आहे इथे एक्स इक्वल्स टू ट्वेल्व येतो ही एक्सची व्हॅल्यू मिळते आपल्याला मग आपण इथे लिहूया द आन्सर येईल हे Son's age is 12 year summers -hmm. example I the denominator of fraction is greater than its numerator by twelve. If the numerator is decreased by two and the denominator is increased by seven. The new fraction is equivalent with one by two. Find the fraction. Let the numerator of the fraction. बी एक्स एक्स मानून डिनोमिनेटर ऑफ द फ्रैक्शन इज ग्रेटर दैन इट्स न्यूमेरिटर by 12 multiply therefore the denominator is x plus 12 equal the fraction is x upon x plus 12 okay the numerator is decreased by 2 then that is decreases by 2 therefore the numerator is x minus 2 the denominator is increased by 7 okay. is increase by 7 दे आर फर द न्यू डिनोमिनेटर इज एक्स प्लस ट्वेल् प्लस सेवन ठीक आहे इक्वल्स टू याचा आन्सर येतो एक्स प्लस नाईंटी फ्रॉम द गिवन कंडिशन एक्स मायनस टू अपॉन एक्स प्लस नाईनटीन सॉरी प्लस सॉरी इक्वल्स टू वन अपॉन टू इक्वल्स टू आता याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करून घेऊया टू इन टू एक्स प्लस एक्स एक्स मायनस टू सॉरी आपण खाली ये टू इंटू एक्स माइनस टू इक्वल्स टू वन इंटू एक्स प्लस नाइंटीन ठीक है इतने टू एक्स माइनस फोर इक्वल टू एक्स प्लस नाइंटीन ठीक है मैं इधे टू एक्स माइनस एक्स इक्वल्स टू नाइंटीन प्लस फोर इधे एक्स टू एक्सम एक टू एक्समधून एक एक्स केला तो एक एक्स यांची टोटल येईल ट्वेंटी थ्री मग इथे येईल आपलं एक्स प्लस ट्वेल्व इक्वल्स टू हे आपलं द डिनॉमिनेटर इज एक्स प्लस ट्वेल्व आहे इथेवरती ठीक आहे मग आपण इथे एक्स प्लस ट्वेल्व इक्वल्स टू ट्वेंटी थ्री प्लस ट्वेल एट ठीक आहे एक्सची व्हॅल्यू ट्वेंटी थ्री आली आपली इथे ठीक आहे मग इथे येतं आपलं थर्टी फाय मग कसं येईल ते फ्रॅक्शन एक्स अपॉन एक्स प्लस ट्वेल्व इक्वल्स टू ट्वेंटी थ्री अपॉन थर्टी फाय द फ्रॅक्शन इज ते आन्सर ट्वेंटी थ्री अपॉन थर्टी फाय ठीक आहे समजलं नंबरचं एक्झाम्पल आहे द रेशो ऑफ वेट ऑफ कॉपर अँड झिंक इज ब्रास इज थर्टीन ॲट सेवन फाईन द वेट ऑफ जिंक इन अ ब्रास युटेन्सिल्स वेटिंग सेवन हंड्रेड ग्राम्स ठीक आहे मग आता आपल्याला रेशो ऑफ वेट ऑफ कॉपर अँड झिंक दिला आहे थर्टी ॲट सेवन weight Of copper and zinc in brass is thirty as seven. Let the wet of copper 30x then the wet of zinc is सेवन एक्स ग्राम फ्रॉम द कंडिशन इक्वल्स टू थर्टी एक्स प्लस सेवन एक्स इक्वल्स टू सेवन हंड्रेड ग्राम्स घेऊया मग इकडे येईल हे दोघांची प्लस येईल ट्वेंटी एक्स इक्वल्स टू सेवन हंड्रेड ग्रामीण ठीक आहे इथे डिव्हाइड बाय ट्वेंटी ऑन बोथ साईड दे फॉर ट्वेंटी एक्स अपॉन ट्वेंटी इक्वल्स टू सेवेंटी अपॉन सेवन हंड्रेड अपॉन ट्वेंटी हा झिरो कट झाला हा झिरो कट झाला हे कट झालं हे कट झालं इथं येतं मग आता याला आपण टूने डिवाइड करूया सेवंथी अपॉइंट टू टू यांचा टू टू थ्री जा सिक्स ते येतात टू फाय जा टेन एक्स इक्वल्स टू थर्टी फाय ठीक आहे मग द वेट ऑफ जिंक जिंक से कितने था सवेन एक्स ग्राम इक्वल्स टू सेवेन इंटू थर्टी फाइव इक्वल्स टू थे टू हंड्रेड फोर्टी फाइव ग्राम से था ठीक है ऑफ जिंक जिंक इन ब्रास युटेन्सिल्स इज टू हंड्रेड फोर्टी फाय ग्रॅम फोर्थ नंबरचं एक्झाम्पल आय फाईंड द थ्री कन्सिकेटिव्ह होल नंबर्स हु सम इज मोर दॅन फोर्टी फाय बट लेस दॅन फिफ्टी फोर असे जे थ्री कन्सिकेटिव्ह नंबर्स आहेत जे पंचेचाळीसपेक्षा जास्त त्यांची सम येते आणि चौपन्नपेक्षा खाली त्यांची सम येते तर आपल्याला ते नंबर शोधायचे ठीक आहे तर मग तर द डिफरन्स बिटवीन कन्सिक्युटिव्ह होल नंबर इज वन लेट द थ्री कन्सिक्युटिव्ह होल नंबर बी आपण त्याला एक्स मानू एक्स प्लस वन मानूया आणि एक्स प्लस टू मानूया असे थ्री नंबर्स घेतले ठीक आहे नाव एक्स प्लस एक्स प्लस वन प्लस एक्स प्लस टू इज ग्रेटर दॅन फोर्टी ठीक आहे आता यांची सम करून घेऊया आपण वन टू थ्री एक्स येतात आणि वन प्लस टू हे थ्री येतात ठीक आहे म्हणजे इथे थ्री एक्स प्लस थ्री <coughs> ही संख्या मोठी आहे फोर्टी फायपेक्षा ठीक आहे मग आता आपण काय करणार आहे हे आपलं इक्वेशन तयार झालं सबस्ट्रॅक्शन ऑन बोथ साईड थ्री करूया सबस्ट्रॅक्ट थ्री ऑन बोथ साइड ठीक है मैं थ्री एक्स प्लस थ्री मैनस थ्री ग्रेटर दैन स चिन्ह इत फोर्टी फाइव माइनस थ्री ठीक है इतना आंसर ये दो कट होते इतने थ्री एक्स इतने फोर्टी टूटी ठीक है आता डिवाइडेड बाय थ्री ऑन बोथ साइड आहे माहिती थ्री एक्स अपॉन थ्री इज फोर्टी फोर्टी टू अपॉन थ्री हे दोघं कट झाले थ्री वन जा थ्री थ्री वन जा थ्री ते येतात आता थ्री वन जा थ्री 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 जा नाईन थ्री फोर जा ट्वेल्व मग आपल्याला देअर फॉर एक्सची व्हॅल्यू काय येते ते फोर्टीन ठीक आहे मग मग आपण असं मानूया त्या संख्या एक्सची व्हॅल्यू फिफ्टीन पण असू शकते एक्स प्लस वन इक्वल टू म्हणजे एक्सची व्हॅल्यू फिफ्टीन आहे म्हणजे फिफ्टीन प्लस वन केल्यावर सिक्स्टीन पण असू शकते आणि एक्स प्लस टू केल्यावरती ते सेवन्टीन म्हणजे फिफ्टीन प्लस टू इथे सेवन्टीन पण असू शकते ठीक आहे ही एक मेथड आहे आणि दुसरे जर आपल्याला फाइंड आऊट करायचं असेल तर आपण असं पण करू शकतो इथे एक्स प्लस एक्स प्लस वन प्लस एक्स प्लस टू इज लेस दॅन फिफ्टी फोर म्हणजे फिफ्टी फोरपेक्षा या सर्व संख्यांची सम काय ते लहान येते मग आपण थ्री एक्स प्लस थ्री इज लेस दॅन फिफ्टी फोर मग आता हे सबस्ट्रॅक्टिंग थ्री ऑन बोथ साईड ठीक आहे मग इथे येईल थ्री एक्स प्लस थ्री मायनस थ्री फिफ्टी फोर मायनस थ्री ही कट होऊन जाईल इथे थ्री एक्स लिस्ट इथे येथील फिफ्टी वन मग डिवायडिंग थ्री बोथ साइड थ्री एक्स अपॉन थ्री फिफ्टी वन अपॉन थ्री है कट थ्री वन जा टू थ्री सेवन जावेन थ्री सेवेन जाता दे आर फॉर एक्स की वैल्यू ये सेवेंटी सगळ्यात मोठी व्हॅल्यू इथे भेटते आणि आपल्याला इथे सगळ्यात लहान व्हॅल्यू इथे आपल्याला चौदा भेटते ठीक आहे एक्सची मग आपण इथे असंही म्हणू शकतो एक्स इक्वल्स टू सिक्स्टीन म्हणजे तिच्यापेक्षा लहान एक संख्या घेता येईल एक्स प्लस वन ही सेवन्टीन आणि एक्स प्लस टू ही एटीन ठीक आहे तर थ्री कन्सिक्युटिव्ह सिक्सटीन अँड 16, 16, 17 आणि एटीन याही थ्री येऊ शकतात ठीक आहे तर मग विद्यार्थी मित्रांनो समजलं फिफ्थ नंबरचं एक्झाम्पल आहे इन अ टू डिजिट नंबर डिजिट ॲट द टेन्स प्लेस Is twice the digit at units place if the number obtained by interchanging the digit is added to the original number the sum is 66 find a number the okay? let the digit at the unit place b x manner the digit of tens place is twice the डिजिट at the unit place. <coughs> Therefore, आर फॉर digit is twice इज ट्वाइस है मजे अपन टू ठीक है द नंबर इक्वल्स टू टेन इंटू टू एक्स प्लस एक्स प्लस वन एक्स इंटू वन ठीक है मैं इत टेन इंटू टू ट्वेंटी टेन इंटू एक्स एक्स प्लस एक्स इंटू वन एक्स है तो मैं इतना एक्स प्लस ट्वेंटी प्लस ट्वेंटी एक्स प्लस एक्स के लिए ट्वेंटी वन एक्स ये अपन ए मानू ठीक है The number obtained by interchanging the digit x at tens. Place and two x at unit place. Therefore, the new number equals to ten into x plus two x into one. टेन इंटू एक्स टेन एक्स प्लस टू एक्स येईल आपलं इक्वेशन बी ठीक आहे फ्रॉम द गिवन कंडिशन ठीक आहे याची टोटल केल्यावरती इथे ते आपली ट्वेल्व एक्स येते ठीक आहे मग आपली फर्स्ट आहे ट्वेंटी वन एक्स हा इथला ट्वेंटी वन एक्स प्लस हे आपले ट्वेल एक्स इक्वल्स टू सिक्स्टी सिक्स आपल्याला उदाहरणार्थ म्हटलं आहे की त्यांची सम जी आहे ती किती येते आहे सिक्स्टी सिक्स येते आहे ठीक आहे मग देअर फॉर यांची टोटल येते थर्टी थ्री एक्स इक्वल टू सिक्स्टी सिक्स इथे डिवाईड बाय थर्टी थ्री ऑन बोथ साईड देर फॉर थर्टी थ्री एक्स अपॉन थर्टी थ्री इक्वल टू सिक्स्टी सिक्स ऑन थर्टी थ्री कटून होऊन जाती थर्टी थ्री वन जा थर्टी थ्री थर्टी थ्री तू जा Sixty six x equal to two. The number is twenty one x equal to twenty one into two equals to forty two. The original number. ठीक आहे समजलं चला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा थँक्यू भेटूया पण नवीन व्हिडिओ